तर पाहूयात पुढची बातमी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात मोठ्या प्रमाणावर रोकड पकडण्यात येते. आयकर विभागाच्या पथकानं शनिवारी एका दिवसात संपूर्ण कर्नाटकात तब्बल 4 कोटींची रोकड जप्त केली. या कारवाई दरम्यान बंगळुरूमधील शिमोगा इथं जाणाऱ्या एका कारमधून 2 कोटी 30 लाख जप्त करण्यात आले. विशेष म्हणजे ही रक्कम कारच्या एका स्पेअर टायरमध्ये सापडली. पाहूयात याच संदर्भातील रिपोर्ट.
कर्नाटकात सापडलं नोटांचं घबाड. कारच्या स्पेअर टायरमधून नोटांचा पाऊस. 2 कोटी 30 लाखांची रोकड जप्त. आयकर विभागाच्या पथकाची कारवाई. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाहीत. पाहिलत ना, एका कारच्या स्पेअर टायरमधून कशा प्रकारे पैशांचा पाऊस पडतोय तो. तब्बल 2 कोटी 30 लाखांची रोकड आणि तीही एका कारच्या टायरमध्ये. हा व्हिडिओ आहे कर्नाटकमधील बंगळुरूच्या शिवमोगामधील.
ಮಾಡಿ ಫೋನ್ ಮಾಡು, ಎಲ್ಲವ್ರೆ ಅಂತ ಕೇಳು, ಯಾವ ಏರಿಯಾದಲ್ಲಿದ್ದೀರಾ, ಏನು ಮಾಡಕತ್ತಿ, ಎಲ್ಲಿದ್ದಾನೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार ऐन रंगात असताना अनेक ठिकाणी याला गालबोट लागल्याच्या घटना घडतायत. कुठे करोडो रुपये, कुठे मद्य, तर कुठे दागदागिन्यांचं घबाड आयकर विभाग आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडून जप्त केलं जात आहे. अशाच प्रकारची कारवाई कर्नाटकमधील बंगळुरूच्या शिवमोगा भागात आयकर विभागाने केली आहे. शिवमोगामध्ये एका गाडीतून करोडो रुपयांच्या नोटा नेल्या जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर आयकर विभागानं धाड घातली. कारच्या स्पेअर टायरमध्ये काहीतरी संशयास्पद गोष्ट आढळल्यानं हा tire फाडण्यात आला आणि पडला तो 2000च्या नोटांच्या गड्ड्यांचा चक्क पाऊसच. तब्बल 2 कोटी 30 लाखांचं घबाड. आयकर विभागानं ही रोकड जप्त केली आहे, तर काही संशयितांनाही ताब्यात घेतलंय. मात्र निवडणुका संपेपर्यंत अशी अनेक घबाडं आयकर विभाग आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाच्या हाती लागत.